महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीनंतर वेगवेगळी सूत्रे आता फिरायला लागली आहेत. उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, यांच्याकडे आता मात्र आमदारांनी वेळ मागितली आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये आमदारांचे प्रवेश आता होऊ घातले आहेत. महाराष्ट्रातून मुंबई शहरातून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक खासदार, उद्धव ठाकरेंना 3 खासदार, काँग्रेसला एक तर भाजपला एक अशा स्वरूपाचं वाटप झाले. मात्र महाराष्ट्रातून महाविकास आघाडीने मुसंडी मारली. याचमुळे आता शिंदेगटातील जवळजवळ 15 आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. याचवेळी सर्व आमदारांना प्रवेश द्यायचा की नाही हा देखील सध्या ठाकरे विचार करू लागले आहेत. उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांना त्यांनी भेट घेऊन पुन्हा आम्हाला शिवसेनेत घ्यावे असे आवाहन सध्या त्या आमदारांकडून केले जात आहे. शरद पवारांची देखील आमदारांची हीच अवस्था आहे. इकडे अजित पवारांना सोडायला कधीही तयार असणारे आमदार आता शरद पवारांच्या बाजूने आता येऊ लागले आहेत. विधानसभेतील संपूर्ण निधी वाटप झाल्यानंतर सर्वात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात होणार आहे. शरद पवारांकडे जवळजवळ 30 ते 35 आमदार अजित पवारांना सोडून पुन्हा घरवापसी करतील. यामुळे सध्या शिंदेसह अजित पवारांची महाराष्ट्रातून सध्या खूप मोठी एक पिछेहाट होणार आहे. यामुळे उद्धव ठाकरे शरद पवार या दोन जोडगोळीने आता मात्र भाजपला घाम फोडल्याची चर्चा आहे. विधानसभेला महाराष्ट्रात भाजप आतापासूनच हारल्याची भावना त्यांच्या मनामध्ये येत आहे. मित्रांनो, याचमुळे सध्या शरद पवारांसह उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याचे भाजपा प्रयत्न करत आहे. मात्र आता कदापि शक्य नाही असं उद्धव ठाकरेंनी ठणकावून सांगितलं आहे.